चला, इकडची देवपूजा तर मस्त झालेली आहे. आता देवीची मांडणी करायला येते मी पटकन. आता जाते मंदिरात. अशी पूजा केलेली आहे पटापट. वक्रतुंड.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
गुरुर् ब्रह्मा
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै गुरु नमः. गणपती बाप्पा मोरया. गणपती मोरया. जय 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 मोरया.
डोकं टेक. डोकं टेक नीट. बास, चला. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी करवर पुरवासी, सुरवर माता पुरहर वरदायिनी उधळते कांता. कमलाकर जटी जन्मविला दाता, सहस्रवदनी भूधरण पुरे गुणगाथा. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी मातुलिंगा खेळा खेट करे करणी, झलके हाटक वाटी पीयूष रसपानी. माणिक रसना शृंगवसना मृगनयनी, शशकर्णा राजस मदनाची जननी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी तारा शक्ती अगम्या शोभका गौरी, सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण निजधारी. गायत्री निज बीज.
निगमागम सारी प्रत्यय पद्मावती धर्माचारी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्म. जय देवी जय देवी अमृत बरसे सरते अपदेव वारी मारी दुर्घट असुरा बहुदुर्सर. झालेलं आहे पूजा आणि आता मी नाश्ता करून घेईल पटकन. मेंदवडा. नीट डोकं टेक, डोकं टेक नीट, पाय पड, हात जोड, तिथं पण डोकं टेक.
कापून
हां बस.
कापून
चांगली बुद्धी दे, छान बुद्धी दे, अभ्यास येऊ दे असं बोल.
कधी
तिथं आता जाऊ नको, चल दरवाजा बंद करायचा आता, नंतर लावायचं संध्याकाळी तुला देणार.
यो कापून लावू का?
हां, हॅलो, गुड आफ्टरनून. कशात सर्व मस्ताना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. दुपार झालेले, वाजले ते म्हणजे सव्वा बारा आणि आता चालले गौरांशला स्कूलला घेऊन. झालेले आहे मस्त पूजा. मला वाटलं होणार नाही का, म्हणजे कारण देवांचा अभिषेक पण होता, पूजासुद्धा ग गुरुवारची मांडायची होती आणि मंदिरातलं सुद्धा होतं. त्याच्यामुळं मला असं वाटलं की होतंय नाही होतंय काय माहिती नाही, पण देवीच्या कृपेने झालं मस्त. सगळं झालं, आरती वगैरे करून झालेली आहे आणि आता याला पटकन स्कूलला सोडून येते. जेवणाचं काय अजून बनवलेलं नाही आहे, आईंनी डाळ टाकली भिजायला आणि त्यांनी उपवास पकडलाय, तर मग साबुदाणे बघूया आता घरी गेल्यावर, नाही तर फोडणीचा भातबीत बनवून मी खाऊन घेईल, कारण मला लवकर भूक लागते. तर चला, गुड आफ्टरनून बोल ना.
तुला पण
गौरांशला अशी टिक्की लावली ना की मला खूप आवडतो गौरांश, मस्त दिसतोय ना. बघू इकडं बघ, इकडं तर बघ, पहिला इकडं बघ, इथं बघ ना.
नाही, मला नाही आवडत. मला नाही आवडत. ओट.
मला खूप आवडतो, असा मस्त दिसतो,
पागल दिसतो मी, पागल.
किती छान दिसतोय बघ हिरो.
नाही, मी पागल दिसते.
गप येडा.
ए, पागल दिसते आई.
चलो, आज जी good news समजणार होती ती दाखवा लवकर. मी काल सांगितलेलं vlog मध्ये.
याला हळद कुंकू लाव चल.
देवाजवळ देवाजवळ ठेवलाय जरा.
हा
माझं चालायचं इथंच लावू का?
हम्म लाव लाव.
झालं ना बच्चू? नाही.
तिकडे पण घे लावायला.
हे काय?
लवकर गोल्डन येऊन दे, डायमंड येऊन दे, क्रिस्टल येऊन दे. हा घे घे.
चलो.
आवाज येतोय. रिमोट. और भाई फाइनली यूट्यूब का सिल्वर प्ले बटन आज आ चुका है घर पे, अनबॉक्सिंग करना है.
गौरांश बहुत खुश है भाई.
गौरांग खुश तो सब खुश है ना बाळा?
चलो क्लैप करो सब.
टाळ्या वाजवा.
टाळ्या वाजवा.
असलं
आता केवढंसं यायला लागलं ना.
एवढूसा केला त्याला.
तर अशी होती ती good news. वाजले ते म्हणजे पाचला पाच मिनटं. इकडं जेवणाची तयारी चालले. आज पालकची भाजी आणि थोडंसं वरण, नाही तर मग तिखट डाळ बनवते. तर हे अशी आता पालकची भाजी कट करून घेतली. एका साईडला चहा ठेवते, पहिला चहा पिते. हे सुद्धा गेलेत व्हिडिओ प्रमोशनला दादांसोबत. आणि चपाती भात असं बनवायचं आहे. तर आता पटापट जेवण बनवून घेते आणि मग ब्लॉग कंटिन्यू करते. चला, इथं जेवण रेडी झालं आहे. पालकची भाजी, इथं आहे वरण, इकडं भाकरी रेडी झाल्यात. हे खीरची तयारी, खिरीसाठी भात इथं केलाय, टाकायचं आहे फक्त. आणि आता भात आणि खीर हे दोनच राहिलेत. पहिला पटकन मंदिरात जाऊन येते, दिवाबत्ती करते आणि मग येऊन खीर आणि भात टाकते. चलो, कपडे वगैरे झालेले आहेत, भांडी झाली, जेवण झालं आणि आता बॅग भरते. कुठं जायचं आहे ते उद्या तुम्हाला समजेलच. आणि आणि good news समजत असेल, कशी वाटली नक्की सांगा. यांना तर एवढं आनंद झाला आहे ना, बापरे. पण आता गेले शूटला. आता मी जरा बॅग भरून घेते पटापट. वाजले ते म्हणजे पावणे दहा. चला, वाजलेत साडे दहा रात्रीचे आणि खूप झोप आलेली आहे आता.
लावू चल.
आजचा vlog इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. बॅग भरायचे सुद्धा राहिले, चेन तुटले, त्याच्यामुळं त्याच्यामुळं आता उद्या चेन बसवणार, मग मी बॅग भरणार. तर भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये.
मम्मी चल ना, लाव ना, लाव ना मम्मी.
बाय बाय. बाय कर, बाय कर, बाय कर.
अरे माझं लाव ना तसं.
मी नाही लावत.